मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvaniboko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. तुम्ही माका ह्या गोष्टीक एवढं चांगलं प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही दोन दिवसातच एकशे पन्नासचा लाईकचं टार्गेट कंप्लीट पण केलास, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया पुढच्या भागात. जोशी काका गाडीतच बसान स्वामींचो जप करत होते. तेवढ्यात त्यांच्या गाडीच्या खिडकीवर जोशी काका लगेच बाहेर बघूक लागले. बघतं तर कोण तिसरोच माणूस होतो. काकांनी घाबरत घाबरत काच खाली केल्यानी. तेव्हा तो माणूस बोललो, तुमच्यापैकी कोण गाडीच्या बाहेर गेला आहे का? गेलं असेल तर त्याच्या जीवाला खूप धोका आहे. चला आपण त्यांना शोधूया. एवढा सगळा घडला, पण एकदा गाडीतून न उतरणारे जोशी काका त्या माणसाचं बोलणं ऐकान लगेचच गाडीतून खाली उतरले आणि ते त्या माणसासोबत माका शोधूक लागले. मी खाली दरीतच गाडीकडे होतोय. सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती. तेवढ्यात माका मागून कोणतरी येता अशी चाहूल लागली. मी लगेचच मागे वळून बघलय तर चार भयानक आकृती माझ्या दिशेने येत होते. मी लगेचच गाडीकडे बघलय. गाडीत बघतोय तर कोणच नाही होता. मगाचपासून एकदम नीटनेटको आणि टापटीप फिरत असलेलो सुहास यादव रक्तान माखलेलो चेहरो घेऊन माझ्या दिशेने येत होतो. त्याच्यासोबत त्याची बायको आणि मुला पण रक्तान भिजलेल्या अवस्थेत माझ्या दिशेने येत होती. आता माका कळाला की आता माझा काय खरा नाही. जोशी काका सांगत होते गाडी बाहेर पडा नको, पण मी काय त्यांचं ऐकाक नाही. पण आता मात्र वेळ निघान गेली होती. माझा आता मरण नक्की होता. मी स्वामी समर्थांचं नामस्मरण करत मागे मागे जायत होतोय. मात्र मागे गाडी होती आणि बाजू खोल दरी होती, त्यामुळे माका पळाक मार्गच नाही होतो. मी आशा सोडून दिलय. माका माझा मरण समोरून येताना दिसत होता. तितक्यात एक चमत्कार व्हावो तसो जोशी काका माका हाक मारत मारत खाली इले आणि माझ्यासमोर येऊन उभे रावले. त्यांच्यासोबत एक वयस्कर व्यक्ती सुद्धा होते. जशी ती व्यक्ती माझ्या आणि त्या आकृतींच्या मधी इली तसे ते भयानक आकृती जाग्यारच थांबले आणि बघता क्षणी गायब झाले. तेव्हा माझ्या जीवात जीव इलो. मी लगेचच जोशी काकांका घट्ट मिठी मारलय आणि खूप रडलय. त्यांनी माका कसा कसा शांत करून गाडीपर्यंत घेऊन गेले. माका जोशी काकांनी आणि त्या वयस्कर माणसान मृत्यूच्या दारातून बाहेर काढल्यानी होता.
तो वयस्कर माणूस माझ्या जवळ इलो आणि माझ्या पाठीवरून हात फिरवले आणि बोललो, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याचो स्पर्श होताच माझी सगळी भीती अचानक नाहीशी झाली. त्या माणसाचा एकच वाक्य ऐकून माका खूप धीर इलो. मग तो माणूस बोललो, तू गाडी चालवशील ना? माका वाटतं तू आरामात चालवशील. एक काम कर, तू माका महाबळेश्वरपर्यंत सोड. इथे जास्त वेळ थांबणे खूप धोकादायक आहे, त्यामुळे तुम्ही महाबळेश्वरलाच जा आणि पहाट झाली की तिथे दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ व्हा. मी लगेचच गाडी स्टार्ट केलंय. ते वयस्कर काका मागेच बसले होते. मी सारखो त्यांचे मनोभावे आभारच मानत होतोय आणि जोशी काकांचो मात्र स्वामींचोच जप चालू होतो. तेव्हा मी हळूच गाडीच्या आरशातून मागे बघलंय तर ते वयस्कर काका माझ्याकडे बघून स्मितहास्य करत होते. ते काका जेव्हापासून इले होते तेव्हापासून सगळा वातावरण प्रसन्न झाला होता. मात्र या सगळ्या गडबडीत मी त्यांका विचारूचाच विसरलंय की तुम्ही ह्या जागेवर एकटेच काय करत होतास आणि तुम्ही कोण असास. मी मात्र शांतपणेच गाडी चालवत होतोय. आमच्या प्रवासाक आता दोन तास होत इले होते. मात्र ते वयस्कर काका मागे ध्यानस्थ होऊन सारखे स्मितहास्य करत होते. काय चालला ता कोणाकच काय कळत नाही होता. सगळीकडे शांतता आणि प्रसन्नता पसरली होती. आमच्या गाडीचो आता महाबळेश्वरमध्ये प्रवेश झालो. इतके वेळ शांत बसलेले ते वयस्कर काका अचानक बोलले, आता आपण शहरात प्रवेश केलाय आणि पहाटही होत आली आहे. तू आता गाडी थेट महाबळेश्वरच्या मंदिराकडे घे. आता थांबायची काही गरज नाही. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. त्यांच्या त्या वाक्यानंतर मी लगेचच मागे वळून बघलोय. मागे बघतोय तर मागच्या सीटवर कोणच नाही होता. जोशी काकांचो मात्र अखंड जप चालूच होतो, पण माझ्या कानावर फक्त एकच वाक्य घुमत होता, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका शेअर करूक विसरा नको. आणि असेच या चॅनलका सपोर्ट करीत राहा. देव तुमचा नक्की भला करीत. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटी आ ती मात्र दाबूक विसरा नको. देवाची घंटी आ ती. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.